नमस्कार, आपल्या रत्नागिरीमध्ये सुरू झालेली आहे नादब्रम्हा इडली. आता तुम्ही म्हणाल यात काय वेगळं, रेग्युलर इडली सांबार तर आपण सगळीकडेच खातो, पण यांच्या इथे तुम्हाला दहा प्रकारच्या वेगवेगळ्या इडल्या खायला मिळतात. इडली खाण्याचे अनेक फायदे आहेत. म्हणजे इडली हा सगळ्यात हेल्दी नाश्ता मानला जातो, कारण याच्यामध्ये अजिबात तेलाचा वापर केला जात नाही. बाकी सगळे इथे फायदेसुद्धा तुम्हाला वाचायला मिळतीलच. पण मुळात इडली हाच हेल्दी नाश्ता असताना सुद्धा त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अनेक हेल्दी ऑप्शन्स मिळतात. म्हणजे पालक इडली, बीटरूट इडली, कॅरेट इडली, रागी इडली, आणखीन असेच प्रकार तुम्हाला इथे मिळतील. त्यामुळे आज आपण सुद्धा रेग्युलर इडलीबरोबर या इडलीमध्ये असणारे अनेक प्रकार, त्यामधले काही प्रकार टेस्ट करून बघूया. यासाठी आम्ही सुद्धा आज खास गेलो नादब्रम्हा इडलीला नाश्ता करण्यासाठी. चला, कशा पद्धतीने यांचं काम चालतं हे आज आपण बघूया. हे नादब्रम्हा इडली आपल्या रत्नागिरीमध्ये जेल रोडच्या इथून सरळ आलात की जो आयकर विभाग आहे त्याच्या तुम्हाला समोरच दिसेल. इथे मस्तपैकी इडली बनण्याचं काम सुरू होतं. नादब्रह्मच्या किचनमध्ये मला अतिशय स्वच्छता दिसली, म्हणजे हायजीनची उत्तम पद्धतीने यांनी काळजी घेतलेली आहे. आणि इथे मस्तपैकी आता इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. इथे आधी आपल्याला नॉर्मल इडली सांबार सर्व करत आहेत. याच्यामध्ये आपण तीन इडली घेतलेल्या आहेत, त्यामुळे याची किंमत तीस रुपये आहे. पण इथे तुम्हाला दहा रुपयात सिंगल पीस इडली, सांबार आणि चटणीसुद्धा मिळते. म्हणजे इथे तुमचा दहा रुपयात सुद्धा नाश्ता होऊ शकतो. आणि आपण दुसरी घेतली होती ही बटण घी मसाला इडली. याच्यामध्ये ह्या छोट्या छोट्या बटणसारख्या इडल्या असतात, त्यावर मस्त असा मसाला मारला जातो आणि त्यावरून छान अशी तुपाची धार सोडली जाते. त्यानंतर ही आहे थट्टे घी मसाला इडली. याच्यावर सुद्धा मस्त असा मसाला पसरवला जातो आणि त्यावर छान अशी तुपाची धार सोडली जाते. बटण घी मसाला इडलीमध्ये त्या छोट्या छोट्या अशा इडल्या होत्या आणि यामध्ये ही एकच मोठी इडली आहे. त्यानंतर सांगितली होती ही खमण इडली, म्हणजे ही ढोकळ्यासारखी इडली आहे. याच्यासोबत सेम तुम्हाला सांबार आणि चटणी येते.
त्यानंतर ही आहे शेजवान इडली. याच्यासोबत तुम्हाला सांबार आणि नारळाची चटणी येत नाही, तर याच्यासोबतच्या त्यांच्या खास काहीतरी वेगळ्या चटणी होत्या त्या आलेल्या. तर असे हे आम्ही चार ते पाच प्रकारच्या इडल्या ऑर्डर केल्या होत्या. तर सगळ्यात पहिले आपण ही थट्टे घी मसाला इडली खाल्ली. मस्त अशी इडली, त्यावर मस्त असा तो मसाला आणि छान तुपाची धार घातल्यामुळे अशी लुसलुशीत इडली आणि गरम गरम सांबार मस्त टेस्ट लागत होती. त्यानंतर टेस्ट केली ही मी खमण इडली. याची टेस्ट ढोकळ्यासारखीच लागते आपल्याला, म्हणजे, अ, इडलीच्या शेपमधला ढोकळा म्हणू शकता तुम्ही. ही जी आपण शेजवान इडली घेतलेली ती आहे. याची टेस्टसुद्धा तुम्हाला थोडीफार शेजवान चटणीचं त्या बॅटरमध्ये लागते, पण छान होती टेस्ट. तर या सगळ्या आम्ही इडली टेस्ट केल्या. यामधली मला बटन घी मसाला इडलीसुद्धा प्रचंड आवडली. नादब्रह्मची रेग्युलर इडली सांबारसुद्धा खूप छान आहे, पण तुम्हाला काहीतरी इडलीमध्ये वेगळं खावंसं वाटलं तर या इडल्या तुम्ही नक्की टेस्ट करू शकता इथे येऊन. आम्ही तिथे होतो तेव्हा सांबार बनवण्याचं सुद्धा त्यांचं काम सुरू होतं, पण ही सांबारची आम्ही पूर्णपणे रेसिपी शूट केलेली नाही आहे, तर त्यामधले हे थोडेफार शॉर्ट्स मी इथे ॲड केलेले आहेत. नादब्रह्मला येऊन आमचा खूप चांगला नाश्ता झाला. तिथे आणखीन एक इडली खाण्यासाठी आले होते, आपण त्यांचा पण रिव्ह्यू घेऊया, बघूया काय म्हणतात.
नादब्रह्मला इडली खायला आलो होतो. इडली फारच छान आहे. योग्य दरात पोटभर नाश्ता झाला. तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीबरोबर नक्की या.
नादब्रह्म इडलीला आपल्याला रत्नागिरीतून जेल रोड आहे तिथून अगदी सरळ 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 यायचं आहे. तुम्हाला पोलीस ग्राउंड लागेल, त्यानंतर तिठा लागेल, त्याच्या पुढे सुद्धा चौक लागेल, तिथून सुद्धा तुम्हाला अगदी सरळ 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 यायचं आहे. आयकर विभाग आहे त्याच्या अलीकडेच तुम्हाला दिसेल हे नादब्रह्म इडली. यांच्या इथे इडलीचे स्टार्टिंग अगदी दहा रुपयांपासून सुद्धा आहे, त्यामुळे नक्की भेट द्या नादब्रह्म इडलीला. Thank you.